हातकणंगले तालुक्यातील हुपरीमध्ये आप्पासाहेब नाईक पैसा फंड बँकेची गणेशोत्सव व्याख्यानमाला सेहेचाळीस वर्षांपासून सुरू आहे. यंदाच्या व्याख्यानमालेतील पहिलं व्याख्यान दैनिक लोकमतचे कार्यकारी संपादक सचिन जवळकोटे यांनी दिलं. बदलत्या पत्रकारितेवर त्यांनी प्रभावी आणि मुद्देसूद भाष्य करत प्रिंट माध्यमाच्या विश्वासार्हतेवर भर दिला. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या पैसा फंड बँकेच्या वतीनं गणेश उत्सवात वेगवेगळ्या विषयांवर व्याख्यानमाला घेतली जाते. या व्याख्यानमालेच्या पहिल्या दिवशी पत्रकारितेवर आधारित विषयावर लोकमतचे कार्यकारी संपादक सचिन जवळकोटे यांनी व्याख्यान दिलं. आज सोशल मीडियाच्या युगात कोणतीही बातमी क्षणात पसरते, पण तिची खरी खोटी खात्री करायची असेल तर लोक अजूनही प्रिंट मीडियावरच विश्वास ठेवतात. त्यामुळे पत्रकारांची जबाबदारी वाढली आहे आणि प्रिंट माध्यमाची विश्वासार्हता टिकवून ठेवणं ही काळाची गरज आहे. तसंच सोशल मीडियामध्ये प्रत्येकजण आपलं मत नोंदवतो. लोकशाहीसाठी ही बाब चांगली असली तरी या माध्यमामुळे खोट्या बातम्यांचा प्रसार होण्याची शक्यता वाढली आहे. अशावेळी प्रिंट माध्यम समाजाला योग्य दिशा दाखवतं. पत्रकार हा समाजाचा सजग प्रहरी आहे. तो केवळ बातमी देणारा नसून लोकांच्या भावना, त्यांची अडचण, त्यांच्या प्रश्नांना शासनापर्यंत पोहोचवणारा दुवा आहे. समाजहिताची जाणीव आणि पारदर्शकतेची भावना असेल तरच खरी पत्रकारिता घडते, असं जवळकोटे यांनी सांगितलं. या कार्यक्रमासाठी बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे, कार्यकारी संचालक शिवराय नाईक, शिवाजी पाटील, आप्पासाहेब देसाई यांच्यासह हुपरीचे नागरिक उपस्थित होते.